मंडळी, महाराष्ट्र विधानसभेला लवकरच विरोधी पक्षनेता मिळू शकतो. विधानसभेत विरोधी पक्षनेता निवडीसाठी ठराविक एक संख्याबळाची गरज नाहीये. विरोधी पक्षनेता निवडीसंदर्भात महाराष्ट्र विधानसभा नियमात कोणतीही विशिष्ट तरतूद नाही. विधिमंडळाकडून Thackeray गटाला पत्राद्वारे ही माहिती देण्यात आली आहे. Thackeray गटासाठी विरोधी पक्षनेते पदाचा मार्ग मोकळा झालाय अशी चर्चा आहे. विरोधी पक्षनेता निवडीसंदर्भात कायद्यातील तरतुदींची माहिती द्यावी यासाठी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी Thackeray गटाने विधिमंडळाला पत्र लिहिलं होतं. या पत्राला विधिमंडळाकडून उत्तर देण्यात आलं आहे. आदिती Thackeray Aditya Thackeray Bhaskar Jadhav यांनी हे पत्र दिलं होतं. भास्कर जाधव यांना विधिमंडळाने पत्राद्वारे उत्तर दिलं आहे. विरोधी पक्षनेता निवडीसंदर्भात महाराष्ट्र विधानसभा नियमात कोणतीही विशिष्ट तरतूद नसल्याचं म्हटलं आहे. प्रचलित संसदीय प्रथा आणि परंपरा यांचा विचार करून विधानसभा अध्यक्ष निर्णय घेत असतात अशी माहिती विधी विधिमंडळाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते पदासाठी दहा टक्के विधानसभा सदस्य संख्या असावी लागते या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे. विधिमंडळाच्या या उत्तरानंतर Thackeray गट लवकरच विरोधी पक्षनेते पदासाठीचा अर्ज दाखल करणार असल्याची माहिती आहे. आजपासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. Thackeray गट आजच विरोधी पक्षनेते पदासाठी अर्ज देऊ शकता. Thackeray गट विधा महाविकास आघाडीचा भाग आहे. महाविकास आघाडीत सर्वाधिक वीस आमदार Thackeray गटाचे आहेत. त्या खालाखाल काँग्रेसचे सोळा आणि शरद पवार यांच्या गटाचे दहा आमदार आहेत. विधानसभेत मविआचं एकूण संख्याबळ मिळून सेहेचाळीस, यात Thackeray गटाची संख्या जास्त असल्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी मान्य केल्यास त्यांना विरोधी पक्षनेते पद मिळू शकतं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.